पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीच्या कारभाराची अनेकदा चर्चा होताना दिसून येते. मंदिरे समितीकडून राबवण्यात येणारे विविध उपक्रम, भाविकांच्या सुविधेसाठी करण्यात आलेल्या उपाययोजना याबाबत समाधान व्यक्त केलं जात असतानाच दुसरीकडे अनेक घटना, दुर्घटना आणि समितीचे निर्णय वादग्रस्त ठरले असून टीकेस यावरून मंदिरे समितीवर मोठी टीका होताना दिसून आली आहे. यात्रा कालावधीत सुरक्षा रक्षकाकडून भाविकास झालेली मारहाण, गोशाळेतील वासराचा दुर्दैवी मृत्यू यामुळे मंदिरे समितीवर टीका होताना दिसून आली. मात्र नुकत्याच चर्चेत आलेल्या एका प्रकरणामुळे मंदिरे समिती पुन्हा चर्चेत आली आहे. समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी यांच्यावर दर्शन रांगेतील बॅरिकेटिंग कामाच्या ई निविदेबाबत आर्थिक मागणीचे आरोप करण्यात आलेत. श्री पुरुषोत्तम सग्गम सोलापूर यांची आर्थिक फसवणूक प्रकरणी तसेच गोशाळेतील नवजात वासरू मयत प्रकरणी खुलासा व चौकशी करण्यासाठी मंदिर समितीच्या दिनांक तेवीस जुलै रोजच्या सभेतील निर्णयानुसार मंदिर समितीच्या सदस्या ॲडव्होकेट माधवी निगडे यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती गठीत करण्यात आली होती. या प्रकरणी थेट ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून पुराव्याची चर्चा झाली. व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांच्यावर झालेल्या आरोपामुळे खळबळ उडाली होती. हे आरोप हेतुपूर्वक केले जात असल्याची चर्चाही शहरात होताना दिसून आली होती. सोशल मीडियावर मनोज श्रोत्री यांच्या समर्थनार्थ अनेकांनी आपल्या प्रतिक्रिया देखील व्यक्त केल्याचं दिसून आलं होतं. तर मंदिरे समितीनं नियुक्त केलेल्या चौकशी समितीचा अहवाल काय येतो याकडं शहराचं लक्ष लागून राहिलं होतं. समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी पंढरपूर प्रांत कार्यालयात तसेच पंढरपूर तहसील कार्यालयात नायब तहसीलदार म्हणून अनेक वर्ष सेवा बजावल्यामुळे त्यांच्या कार्यपद्धती आणि स्वभाव धर्माचा अनुभव असलेले अनेक नागरिक मनोज श्रोत्री यांचे जोरदार समर्थन करीत ते मंदिराच्या ठिकाणी आर्थिक गैरव्यवहार करणार नाही तसा ठाम विश्वास व्यक्त करताना दिसून येत आले आहेत.
मात्र चौकशीची आणि कारवाईची होणारी मागणी लक्षात घेत मंदिर समितीनं चौकशी समिती नियुक्त केली होती. या समितीमध्ये शकुंतलाताई नडगिरे, डॉक्टर दिनेश कुमार कदम, संभाजी शिंदे, हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांचा सदस्य पदावर समावेश करण्यात आला होता. या समितीनं सदर प्रकरणाबाबत खुलासा व चौकशी करण्यासाठी दिनांक एक ऑगस्ट एक व दोन ऑगस्ट रोजी संबंधितांचे जाब जबाब घेतले असून लवकरच लेखी अहवाल मंदिर समितीच्या आगामी मुख्य सभेत सादर करण्यात येणार आहे. यावेळी चौकशी समितीचे सदस्य प्रभारी व्यवस्थापक तथा लेखा अधिकारी मुकेश अनेचा, विभाग प्रमुख दादा नलवडे उपस्थित होते. सदर प्रकरणाशी संबंधित व्यक्तीचे लेखी जबाब नोंदवण्यात आलेले आहेत व सविस्तर चौकशी करण्यात आली आहे. या दोन्ही प्रकरणांची चौकशी पूर्ण झाली आहे. कदाचित आजच याबाबत चौकशी पूर्ण होईल व लेखी अहवाल मंदिर समितीच्या मुख्य सभेत सादर करण्यात येतील, अशी माहिती चौकशी समितीच्या अध्यक्ष ॲडव्होकेट माधवी निगडे यांनी दिली. माध्यमांशी बोलताना चौकशी समितीच्या अध्यक्ष ॲडव्होकेट माधवी निगडे यांनी मोठा खुलासा केला असून व्यवस्थापक मनोज श्रोत्री हे ज्या श्री पुरुषोत्तम संगम या मंडप ठेकेदाराच्या आरोपावरून चर्चेत आले होते, त्याच श्री पुरुषोत्तम संगम यांनी व त्यांच्या वकिलांनी आपली कुठलीही तक्रार नाही, आम्ही कुठेही तक्रार दिली नाही असा स्पष्ट जबाब दिल्यानं आता व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांच्या बदनामीचे सत्र थांबणार अशीच अपेक्षा व्यक्त होतीये. मात्र ज्या पुरुषोत्तम संगम या सोलापुरातील व्यक्तीच्या कथित ऑडिओ संभाषणाची प्रचंड चर्चा होऊन आरोप प्रत्यारोप चौकच्या फैरी झडल्या, सोशल मीडियावर प्रचंड चर्चेचे काहूर उठले, तोच तक्रारदार जर आपली तक्रार नाही असा खुलासा चौकशी समोर करीत असेल तर मग यामागं कुठलं षडयंत्र तर नव्हतं ना, अशी चर्चा आता होऊ लागली आहे.
बदनामी झालेली आहे.
हं, हं.
हे तर निश्चित आहे की मंदिर समितीचा ह्याच्यामध्ये कुठल्याही सदस्यांच्या अधिकाराचा काही ह्याच्यात समावेश नव्हता.
हं.
तर त्या दृष्टीने मंदिर समितीची ही बदनामी का झाली, त्याच्यासाठी मंदिर समितीची जी तेवीस तारखेला मीटिंग झाली त्याच्यानुसार आमची एक चौकशी समिती नेमण्यात आली.
हं.
ती चौकशी समितीची कालपासून आम्ही सगळ्यांच्या संबंधित जे जे लोक आहेत त्यांना नोटिसा दिल्या होत्या आणि त्याप्रमाणे आम्ही त्या सगळ्यांची चौकशी करत होतो.
हं.
त्याच्यामध्ये ज्या माणसाने आरोप केला होता संगम म्हणून की बाबा त्यांनी तीन लाख पंच्याहत्तर हजार का चार लाख सत्तर हजार दिलेत, त्यांना सुद्धा आम्ही नोटीस दिली होती. त्यांना नोटीस दिल्यानंतर त्यांना हजर राहण्यासाठी दहा वेळा सांगितलं होतं, पण ते काल हजर झाले नाही.
हं.
त्यांचे वकील काल आले होते.
हं, हं, हं.
त्या वकिलांनी आम्हाला थोडासा वेळ मिळावा असं सांगितलं, त्याप्रमाणे त्यांना आपण अकरा वाजेपर्यंत वेळ दिला. त्याच्यानंतर परत त्यांच्या वकिलांचा आम्हाला फोन आला की आम्हाला वेळ नको, आमची कुठलीही तक्रार नाही, आम्ही कुठेही तक्रार दिली नाही आणि आमचं काही याच्याबाबत म्हणणं नाही.
हे चारच ओळी त्या माणसाने, संगम म्हणून माणसाने आम्हाला सांगितल्या. त्याच्यानंतर आम्ही श्रोत्री भाऊसाहेबांची चौकशी केली. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे नितीन धोत्रे होते त्यांची चौकशी केली. अशा सगळ्यांच्या चौकशा करून त्यांचा रिपोर्ट आम्ही त्यांचे सगळ्यांचे जबाब लेखी घेतलेत, त्यांच्याकडून सह्या करून त्यांचे जबाब आम्ही नोंदवून घेतलेत. त्या सगळ्यावर आता आम्ही चार जण बसून एक अहवाल तयार करणार. तो अहवाल आम्ही मुख्य समितीसमोर सादर करणार आणि ह्याच्यामध्ये जे कोणी दोषी असेल, कोणीही दोषी असले तरी त्यांच्यावर कारवाई ही केलीच जाणार आहे. कोणी येऊन मंदिर समितीची बदनामी करणार असेल तर ते सहन केलं जाणार नाही. आणि ह्या चौकशी समितीमधून तुम्हाला चांगल्यापैकी आउटपुट येईल की हे असं कोणी काही खोट्या तक्रारी किंवा त्याच्यातनं काही सत्य समोर आलं तर त्याच्यावर ही कारवाई होणार.
म्हणजे.